नमस्कार शिक्षक मित्र हो, आज आपण या ठिकाणी swiftchat या ॲपद्वारे आपण निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत जे काही आपण अध्ययन क्षमता पडताळणी करत आहोत त्याची नोंद करण्यासाठी जे आपण ॲप वापरतो swiftchat, याच्यामध्ये आता बदल झालेला आहे. कारण काही गोष्टी जसं आपण ह्याच्या आधी भरलं त्याच्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे, तर तो नक्की कशा प्रकारे माहिती आता भरायची आहे हे आता आज आपण समजून घेऊया. याआधी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये ॲपमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी swiftchat असं जे ॲप आहे आपलं ते टाईप करायचं आणि swiftchat app आपलं हे अपडेट आहे का हे पाहायचं आहे. आणि अपडेट असेल तर काय अडचण नाही, त्या ठिकाणी ओपन नावाचं तुम्हाला ऑप्शन दिसेल. पण जर समजा अपडेट नसेल तर अपडेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अपडेट व्हर्जनमध्ये माहिती भरता येईल. आता आपलं ॲप हे अपडेट आहे, त्यामुळे आपण ओपनला क्लिक करू. तुम्हाला त्या ॲपला जाण्यासाठी जसं आपण आपल्या मोबाईलला माहीत असेल तुम्हाला, तर त्याप्रमाणे जिथे तो स्विफ्टचॅटचा जो आयकॉन आहे हा या ठिकाणी हा चिमणीसारखा जो आयकॉन दिसतो त्याला तुम्हाला क्लिक करायचा आहे. आणि ॲपमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आता pat महाराष्ट्र नावाचा एक ऑप्शन आपल्याला दिसत आहे, आपण त्याला क्लिक करायचं. यानंतर इथे आल्यानंतर आता आपण काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला होम या बटनावरती जायचं आहे. तर होम या बटनावरती जाण्यासाठी खाली जर आपण डाव्या कोपऱ्यात बघितलं तर असे चार छोटे बॉक्स चौकोन दिसत आहेत, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि होम मेनू जो दिसतोय त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि मग होम मेनूला क्लिक केल्यानंतर परत एकदा रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सला जायचं. आणि जर समजा आपण काही माहिती भरत असेल आणि तिथे तुम्ही जर होम मेनूला क्लिक केला, अगोदर काही माहिती भरत असताना अचानक होम मेनूला क्लिक केला तर त्या ठिकाणी हे बघा असा मेसेज येतो की are you sure you want to go to home menu, म्हणजे तुम्हाला नक्की होम मेनूमध्ये जायचं आहे का. जर समजा असं केलं तर तुम्ही जी माहिती सेव्ह केलेली नसेल ती तुमची या ठिकाणी सेव्ह राहणार नाही असं म्हणतात. याचा अर्थ जी माहिती सेव्ह करायची राहिली ती जाईल, जे ऑलरेडी सेव्ह केली ती तशीच राहणार आहे, त्यामुळे कोणतीही माहिती डिलीट होणार नाही. तर इथे येस म्हणायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांची जो काही जी हे आहेत ज्यांचे स्तर आहेत ते स्तर नोंदवायचे, तर आपल्याला रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सला क्लिक करायचं आणि यामध्ये आता आपल्याला आपला वर्ग निवडायचा आहे. समजा माझ्याकडे चौथीचा वर्ग आहे तर क्लास 4 असं निवडायचं. आणि मग खाली जर आपण बघितलं की please select the subject topic म्हटलं तर त्या ठिकाणी लिटरसी अँड न्युमरसी असेसमेंट 7 म्हणजे इथे जी 7 नंबरची असेसमेंट जातं ही ॲक्टिव्ह आपल्याला दिसते आणि दुसरी ते पाचवीसाठी ते आहे, तर त्याला आपण क्लिक करायचं. आणि मग परत एकदा ते विचारते की तुम्हाला नक्की ह्या चौथीच्या वर्गाचीच भरायची आहे का, तर येस म्हणायचं. आणि मग आता सिलेक्ट रिस्पॉन्स म्हटलं आहे, सिलेक्ट रिस्पॉन्सला क्लिक केलं की आपल्यासमोर विद्यार्थ्यांची लिस्ट येते आणि मग आपल्याला ज्या विद्यार्थ्याची माहिती भरायची ते आपण या ठिकाणी भरू शकतो. समजा आता आपण एका विद्यार्थिनीची माहिती भरूया.
पहिल्यांदा प्रेझेंट आहे की ॲबसेंट असं विचारलं जाईल, तर प्रेझेंट. आणि मग इथे बघा स्टार्ट असेसमेंटला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि इथे आल्यानंतर मात्र थोडासा गोंधळ होतो की आता इथे आल्यानंतर पुढे काय, आता ह्याच्या आधी काय व्हायचं, आपल्याला प्रश्न विचारला जायचा, म्हणजे तिथे एक ऑप्शन यायचा की वाचनमध्ये किती, मग आपण वाचनचं स्तर समजा 12, 13, 14 जो काय असेल तो, त्याच्यानंतर लेखनचा किती, संख्याज्ञान, आणि अशा प्रकारे प्रत्येक स्तराचा आपण प्रत्येक कौशल्याचा स्तराचा क्रमांक आपण टाकत होतो. पण आता तसं इथे काय दिसत नाही. मात्र इथे आपण जर नीट पाहिलं तर सेक्शन 1मध्ये जेनरिक असेसमेंट आणि विद्यार्थ्याचं नाव आपल्याला दिसत आहे, क्लास दिसत आहे. आणि इथे जे स्टार्ट सर्वे नावाचं ऑप्शन आहे ते स्टार्ट सर्वेला आपल्याला क्लिक करायचं. स्टार्ट सर्वेला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशी स्क्रीन दिसते. आता इथे काय आहे बघा, तर विद्यार्थ्याचा इथे जर बघा शो लेस आणि शो मोर असं नावाचं ऑप्शन आहे, त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या विद्यार्थ्याचं नाव पण इथे दिसेल की आपण कोणाची माहिती भरतोय. आणि सर्वेचं इथं 7व्या नंबरची ती असेसमेंट आहे ते पण आपल्या लक्षात येतं. आणि इथे जर आपण बघितलं तर क्वेश्चन 1, क्वेश्चन 2, क्वेश्चन 3 असे हे आहेत. आणि इथे बघा वाचन असं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे आता इथे आपल्याला तो स्तर क्रमांक नोंदवायचा आहे. तर आता वाचनामध्ये समजा यांचा किती क्रमांक आहे आपण एकदा चेक करू. आता इथे आपण माझ्याकडे जे रिपोर्ट आहे त्याच्यानुसार जे आहेत, आता ह्याप्रमाणे आपण नोंदवू. समजा वाचनामध्ये 15वा स्तर आहे तर इथे 15 आणि इथे खाली बघा सेव्ह अँड कंटिन्यू आहे, त्या सेव्ह अँड कंटिन्यूला क्लिक करायचं. त्याच्यानंतर गणितामध्ये सॉरी लेखनामध्ये कोणता आहे तो सुद्धा आपण बघूया. लेखनामध्ये 20 आहे, सॉरी 18 आहे. त्याच्यानंतर संख्याज्ञान न्यूमरसी बघा इथे आलेला आहे, त्याच्यामध्ये हे आहे. आता बघा ज्या ज्या प्रश्नांची माहिती भरलेली आहे तिथे तुम्हाला तो प्रश्न ग्रीन कलरमध्ये दिसेल. हे बघा आता मी फिरवतो इकडे, तर हा ग्रीन कलरमध्ये दिसतोय. ज्यांचं ग्रीन कलरमध्ये म्हणजे आपण त्याची माहिती नोंदवलेली आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचा जो राहिला तो, जेव्हा आपण चौथ्या प्रश्नाचा म्हणजेच नंबर ऑपरेशन संख्यावरील क्रिया या मुद्द्याचा जेव्हा आपण या ठिकाणी जो काय आपला स्तर नोंदवतो तेव्हा खाली जो ऑप्शन आहे तिथे बघा फिनिश सर्वे आपल्याला दिसतं. मग या फिनिश सर्वेला आपल्याला क्लिक करायचं आणि नंतर ते विचारते की तुम्हाला हे सबमिट करायचं आहे का, तर आपण कन्फर्म केलं का लगेच होतं आणि थांबलं तर 14 सेकंदाने आपोआप होणारच आहे, कॅन्सल होईल, म्हणून इथे कन्फर्म करायचं. अशा प्रकारे आपण काय केलं, एका विद्यार्थिनीची माहिती भरलेली आहे. आता दुसऱ्या विद्यार्थ्याची भरायची असेल तर परत याचप्रमाणे जायचं, परत आपल्याला ज्या विद्यार्थिनीची माहिती भरायची आहे त्याचं नाव आपण इथे सिलेक्ट करायचं, प्रेझेंट करायचं, स्टार्ट असेसमेंट आणि त्यानंतर स्टार्ट सर्वे. आणि मग एक एक प्रश्नाची आपण या ठिकाणी त्यांचा जो काही स्तर आहे तो आपण या ठिकाणी आपल्याला इथे नोंदवायचा आहे.
बघा, आता मी फास्टमध्ये करतो. ओके, झालं. हे झालं दुसऱ्या विद्यार्थ्याचं. समजा अशा प्रकारे आपल्याला लक्षात आलं की माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांचं इथे बघा, ज्यांचं भरून झालं आहे त्यांचं कम्प्लिटेड दिसतं आहे, ज्यांचं भरून राहिलं आहे, सॉरी, ज्यांचं अजून भरलेलंच नाही त्यांचं तुम्हाला पेंडिंग दिसणार आहे. तर अशा प्रकारे कोणाचं झालं कोणाचं नाही ते सुद्धा आपल्याला इथे समजेल. सगळ्या विद्यार्थ्यांचं झाल्यानंतर समजा आपल्याला तुम्हाला वर्ग बदलायचा आहे, आता समजा तिसरीचं नोंदवायचं आहे, पाचवीचं नोंदवायचं आहे, तर तुम्ही पुन्हा इथे हा जो होम मेनू आहे त्याला जायचं, तिथे यस म्हणायचं आणि रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स म्हणायचं आणि इथे आता परत तुम्ही दुसरा क्लास जो तुम्हाला पाहिजे तो तुम्ही निवडू शकता आणि त्या वर्गाची माहिती भरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या जे swiftchat जे ॲप आहे त्याच्यामध्ये आपण जे निपुण महाराष्ट्राचे मार्क भरत आहोत, स्तर नोंदवत आहोत, ते भरण्याकरता हा काही बदल झालेला आहे, तो बदल आता आपण आज समजून घेतलेला आहे. याबद्दल काही तुम्हाला डाऊट किंवा शंका येत असतील किंवा अडचण येत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.